काय काय म्हणाला? तू माझा नवरा नाही आणि मी तुझी बायको नाही. हे नवरे म्हणजे एक नंबरचे लुच्चे. बायकोच्या मागे लाड कुठाची राहिली की कसे त्यांच्या मागे पुढे मागे पुढे करतात. अरे नोकरी गेली त्याचा खापर बायकोच्या माथे फोडतो का? काय मोठ्या मोठ्या गोष्टी करतोस ना? तुझ्यासाठी चंद्र तारे तोडून आली, तुझ्यासाठी सात समुद्र पार करेल. अरे हा, मी म्हणते एवढ्या मोठ्या गोष्टी कशाला करतो का? हा एकच समुद्र पार करून दाखव ना. मर, तुझी सुद्धा तीच लायकी आहे, तू सुद्धा मर. या आरतीला आता कुणाची गरज नाही आहे. आरती एक आजाद पंची, आजाद पंची, तिला कुणाची गरज नाही आहे. हा ना कळीचा नारद. काय रे नारदा, आता इथे कुणाला पळवायला आला? काय रे, मुक्याचं सोंग घेऊन या घरात शिरला, या घरातील लोकांना माया लावली आणि प्रेमाचं नाटक करून त्या कामिनीला आपल्या प्रेमजाळात फसवून पळून घेऊन गेला. अरे तुझ्यासारख्या लावारिस माणसाला दुसरे धंदेच काय आहे? हा? अरे जा ना, तुझ्या कामिनीवरीचा ऍक्सिडेंट झालाय, जा ना. काय काय म्हणत होता तुम्हाला? वहिनी माझी आई आहे, वहिनी माझी देवता आहे. अरे देवता कसली, आई कसली? तिथं तुझी रखायला रखेल.
यानंतर जर एक तरी तोडून शब्द काढला साला, मुळासकट मी तुझी जीभ खेचून काढेल. ती तू बोललीस.
तू कोण आहेस तू?
हा मासाचा माणूस,
मग आजपर्यंत मुक्याचं सोंग घेऊन राहणार ना, कधी न बोलणार अचानक बोलणार, कोण आहेस तू?
एक सज्जन आदर्श प्रामाणिक मुलगा. त्याला एकच माहित होत, गुरुजनांची आज्ञा पाळणं, आई वडिलांचं सांभाळ करणं. त्याला शिक्षण घेऊन खूप मोठं व्हायचं होतं. आणि तशातच त्याच्या एक कॉलेजमधील सुंदर मुलगी त्याला आपल्या प्रेमजाळात फसवते आणि तो मुलगा आपला सर्वस्व विसरून तिच्या प्रेमजाळात फसतो. पण त्याला कुठं माहित असतं की तिचं प्रेम जाळ इतकं महाभयानक विषाने भरलेलं असतं म्हणून. आणि तशातच एका प्राध्यापकाच्या निवृत्तीनिमित्त तेथील प्रिन्सिपालने पार्टीचं आयोजन केलेलं असतं आणि त्या पार्टीमध्ये त्या कॉलेजचे सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी असताना या मुलीच्या सांगण्यावरून तो मुलगा आपला सर्वांसमोर आपलं प्रेम प्रकट करतो. त्या मुलीच्या मनात मात्र वेगळंच काही असतं. ती सर्वांसमोर येऊन सांगते की या मुलावर प्रेम करणं तर सोडाच, पण या मुलाला मी ओळखत सुद्धा नाही. आणि या तिच्या एकाच शब्दावर विश्वास ठेवून त्या कॉलेजचा प्रिन्सिपल त्या मुलाला धक्के मारून कॉलेजच्या बाहेर हाकलून लावतो. नव्हे, त्याला रस्टिकेट करतो. आणि या एकाच झटक्याने त्याचा एकुलता एक आधार असलेली त्याची आई मात्र त्याच्यापासून हिरावल्या जाते, मरते ती. त्याच्याकडे दुसरा काही पर्याय नसतो. म्हणून परत तो मुलगा त्या मुलीकडे जातो, तिला हात जोडतो, विनवणी करतो, अगं माझ्या जीवनात का माझा आधार असलेली माझी आई सुद्धा माझ्यापासून हिरावल्या गेली ग. मला तुझ्याशिवाय आता दुसरं कोणीच नाही. मला तुझा आधार दे ग, तुझं प्रेम दे. तिच्या विनवण्या करतो, तिच्या पाया पडतो, पण नाही. त्याला प्रेम, त्याच्यावर प्रेम करणं, त्याला आधार देणं तर सोडाच, पण ती मुलगी त्या मुलाला गुंडांकडून मारायला लावल्या जाते. होय, ते गुंड त्याला बेदम मारतात आणि तो बिचारा मुलगा तिथेच मरतो.
तू मुन्ना?
हा, तोच मुन्ना आहे मी. मेल्यानंतर पुन्हा जिवंत झालेला तो मुन्ना आहे मी.
तू अजूनही जिवंत?
हा, देव तरी त्याला कोण मारी.
मग आजपर्यंत मुक्याचा सोंग घेऊन का होतास? बोल, का होतास?
तू ओळखून आहेस म्हणून. हा? ज्या दिवशी श्यामबाळाचा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस मी तिथं हजर होतो. कित्येक लोकांचं घोडका जमलेला असताना त्या घोडक्यामधून एकही माणूस त्याच्या मदतीसाठी गेला नाही. त्याचं रक्ताच्या थारोळ्यात किंचाळणं विमानं माझ्या नाही पावलं, म्हणून मी त्याच्या मदतीसाठी गेलो असता त्याच्या सांगण्यावरून त्याला त्याच्या घरात घेऊन आलो. घरात माझं पाऊल पडता प्रथम तू दिसलीस. तेव्हाच ठरवलं की या घरात पुन्हा यायचं नाही. पण वैडी आणि किरणच्या प्रेमामुळे वारंवार मला या घरात यावं लागलं. तू मला ओळखू नयेस म्हणून मी मुक्याचा सोंग घेतला. तुझ्या आधीच्या स्वभावाची कल्पना होतीच मला, म्हणून मी सतत विषाची बाटली जवळ बाळगत होतो.
मुन्ना, हे बघ, मला माफ कर मुन्ना.